नमस्कार मित्रांनो, मी doctor Tushar Mhapankar, E N T surgeon. वास्तविक बघता जांभई येणं हे अत्यंत सामान्य आहे. जनरली काय असतं की सर्वसामान्यतः की एखादी व्यक्ती पूर्ण दिवसभरात पाच ते एकोणीस वेळा जांभया देते, परंतु ते जर प्रमाण जर ऐंशी ते शंभरपर्यंत गेलं किंवा ॲक्च्युली शंभरच्या पलीकडे गेलं अख्खा दिवसभर, तर मात्र ते काही आजाराचं लक्षण असण्याची शक्यता आहे. आता जांभई म्हणजे काय? जांभई म्हणजे आपण तोंड संपूर्ण म्हणजे आपला का जबडा पूर्णपणे उघडून नाक आणि तोंडाद्वारे एक प्रकारचा दीर्घ श्वास घेतला जातो आणि तो श्वास हळूहळू बाहेर सोडला जातो आणि मग त्यासोबत एक प्रकारचं असं आपल्याला रिलॅक्स झाल्यासारखं वाटतं, तर त्याला जांभई म्हणतात. आता काय असतं की जांभई जनरली का एक पाच सेकंद असते आपली, पाच ते सहा सेकंदापर्यंत आपण जांभई देतो. आता कधी कधी या सगळ्या you know जांभई देण्याच्या क्रियेमध्ये आपले हात आणि पाय असे ताणले पण जातात. हा कधी कधी आपण असे हात ताणतो, पाय ताणतो, ते सुद्धा नॉर्मल आहे. परंतु जांभई देताना तोंडातून आवाज येणं ते मात्र नॉर्मल नाही. का नॉर्मल नाही म्हणजे ते एक प्रकारची सवय असते काही माणसांना, जांभई देताना आ करून असं एक प्रकारचा आवाज करणं, आणि ती अतिशय वाईट सवय आहे. ह्याचं कारण चार चौघामध्ये अत्यंत you know शांतपणे काही मीटिंग चालू असताना, इम्पॉर्टंट मीटिंग चालू असताना जर तुमचा तुम्हाला जांभई आली तर मात्र हा आवाज येऊन मग तुमची म्हणजे गैरसोय होते. आलं लक्षात? तर तर त्यामुळे का जर तुम्हाला सवय असेल का की जांभई देताना त्याप्रमाणे का आवाज यायची, तर मात्र ते जरा टाळा. आता आपण जेव्हा जांभई देतो तेव्हा ॲक्च्युली काय होतं की आपल्या कानाच्या आतला का जो दाब असतो तो पण रिलीव्ह होतो. आपला हा जो पडदा असतो कानाचा, त्या ही पडद्याच्या बाहेरची हवा, कारण ही पडद्याच्या आतली हवा, आतली हवा आपल्या नाकातनं जाते. आपल्या नाकाच्या बाजूला का दोन नळ्या असतात, तिकडनं हवा इकडे येते आपल्या कानाच्या पडद्याच्या आतल्या बाजूला, कारण ही हवा बाहेरची आहे, हा कान आहे, हा पडदा आहे, ही बाहेरची आणि ही आतली. ही आतली हवा इकडनं नळीमार्फत येते, ती नळी जनरली बंद असते. आणि आपण जेव्हा जांभई देतो, आपण जेव्हा तोंड उघडतो त्यावेळी मात्र ही नळी उघडते आणि मग ती ती नळी उघडली तर मात्र तिकडनं नाकाच्या मागच्या बाजूने हवा इकडे गेल्यामुळे आपल्याला जरा कान रिलॅक्स वाटतात आणि कान सुटतात. विशेषतः आपण जेव्हा you know विमान प्रवास करतो किंवा घाटातनं जातो किंवा हायस्पीड लिफ्ट असतात किंवा आपण एखाद्या उंच हवेच्या ठिकाणी जातो त्यावेळी मात्र आपले कान बंद असतात आणि त्यावेळी जांभई हे ॲक्च्युली संरक्षणाचं कान काम करतात, कानाचं संरक्षण. आता आता जांभई येण्याची कारणं कोणती आहेत? पहिली गोष्ट म्हणजे झोप अपुरी होणं. त्यामुळे आपल्याला क जे ऑक्सिजन लेवल असते का ती कमी होते आणि त्यामुळे अख्खा दिवसभर आपल्याला कंटाळवाण वाटून जांभया यायची शक्यता असते. सेकंड म्हणजे घोरणं. का ज्या व्यक्ती अति घोरतात त्या लोकांचं का जनरली रात्रभर ऑक्सिजनचं कॉन्सन्ट्रेशन फॉल होतं आणि मग पूर्ण दिवसभर त्यांना असं वाटतं आणि मग जांभया आल्यासारख्या वाटतात. तिसरं अतिशय महत्त्वाचं म्हणजे मेंदूचा टेम्परेचर, मेंदूचं तापमान थोडं जरी वाढलं तरी पण जांभया येतात. आता एक थिअरी अशी आहे का जांभयांची, की जेव्हा आपण आ करून जेव्हा दीर्घ श्वास घेतो तेव्हा त्या हवेने आतला म्हणजे आपल्या नाकाच्या मागे एक प्रकारचा रूफ असतो, त्याला आपण बेस ऑफ ब्रेन म्हणतो. म्हणजे आपण आपली जी हे असते ना पडजीभ, का त्या पडजीभेच्या मागच्या बाजूला जर आपण हात घातला का तर तो कुठे जाईल, तर तो आपल्या ह्याच्या ब्रेनच्या बेसला जाईल. तर आपण जेव्हा आपण दीर्घ श्वास घेतो किंवा आपण जांभई घेतो तेव्हा ही हवा बाहेरची तिकडे लागते त्या ह्याला स्कल बेसला किंवा का बेस ऑफ ब्रेनला, आणि त्यामुळे मेंदूचं तापमान थोडंसं कमी होतं आणि आपल्याला जरा रिलॅक्स वाटू शकतं. ते एक प्रकारची थिअरी आहे, आलं लक्षात. त्यामुळे increase in temperature of the brain, त्यामुळे आपल्याला जांभया यायची शक्यता आहे. आता ज्यांना डायबिटीस आहे तर त्या लोकांमध्ये जर समजा काय होतं की अतिक औषधं घेतल्यामुळे किंवा काही न खाल्ल्यामुळे त्यांची शुगरची हे असेल लेवल कधी कमी होऊन जाते, त्याला आपण हायपोग्लायसिमिया म्हणतो, त्यातसुद्धा जांभया यायची शक्यता आहे. बऱ्याच लोकांना नार्कोलेप्सी नावाचा आजार असतो. नार्कोलेप्सी म्हणजे काय, कधीही कुठेही झोप लागणं, कधीही कुठेही झोप लागतं, त्यावेळीसुद्धा हे असं व्हायची शक्यता आहे. अति तणाव त्यामुळे असं होतं. काही मेडिसिनमुळे हे असे प्रकार होतात. आणि एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा की जांभई म्हणजे अतिशय एक मनोरंजक हे आहे. ही जांभई असते ना, ती जांभई कॉन्टॅजियस असते. कॉन्टॅजियस म्हणजे काय तुम्हाला मी सांगतो. कॉन्टॅजियस म्हणजे समोरच्या व्यक्तीचा आजार आपल्याला लागणं, ह्याला आपण कॉन्टॅजियस म्हणतो. हां, का सर्वसाधारणपणे. पण आता जांभईच्या बाबतीत तुम्हाला सांगतो काय काय असतं की आपल्या मेंदूमध्ये एक प्रकारच्या एक सेल्स असतात, स्पेशलाइज पेशी असतात, त्यांना आपण मिरर न्यूरॉन असं म्हणतो. मिरर न्यूरॉन्स ते काय करतं, ते ॲक्च्युली आपल्या नकळत का दुसऱ्याचं अनुकरण करायचा प्रयत्न करतं. आलं लक्षात का दुसऱ्याचं अनुकरण. आता जेव्हा आपण नुसते बसले हो आणि आपल्या आजूबाजूच्या व्यक्ती आहे जांभया देत आहेत, कोणी झोपलं आहे, कोणाच्या घोरण्याचे आवाज येत आहेत, तर ते ऐकून ते बघून आपल्याला लगेच प जांभया यायला लागतात. म्हणजे आपली झोप जरी पूर्ण झाली आहे, सगळं आहे, तरीसुद्धा आपल्याला जांभया येतात. म्हणजे ते बघितल्यानंतर आपल्या ब्रेनचे म्युरल मिरर न्यूरॉन जे आहेत का ते ॲक्टिवेट होतात आणि मग त्यामुळे आपल्याला जांभया यायची शक्यता असते. त्यामुळे बी केअरफुल. हीच परिस्थिती जेव्हा आपण रात्रीचं ड्राईव्ह करतो, हा नाईट ड्राईव्ह असतो ना, कार ड्राईव्ह का रात्रीचं, तर मग ते करताना जर समजा ड्रायव्हरच्या बाजूला बसलेली व्यक्ती जर ती सारखी जांभया देत असेल किंवा ती झोपली असेल किंवा you know कारच्या मागे जे लोक आहेत का ते जांभया देत आहेत, झोपले आहेत का त्यांच्या घोरण्याचा आवाज आहे, तर का त्या ड्रायव्हरचे पण डोळे काय पेंगुळायला लागतात आणि नंतर ड्रायव्हरचे डोळे पेंगतात आणि त्याला पण झोप यायला लागते आणि मग अशा परिस्थितीमध्ये ॲक्सिडेंट व्हायची शक्यता असते. हे लक्षात ठेवायचं, अतिशय महत्त्वाचं. नाईट ड्रायव्हिंगच्या वेळेस इस्पेशली ड्रायव्हरच्या बाजूला जे बसलेले हे असे व्यक्ती असते त्याने मात्र शक्यतो झोपू नये, सारखं बोलत बसावं ड्रायव्हरशी किंवा काहीतरी एक प्रकारची गाणी लावावी, so that to keep him awake, हे लक्षात ठेवा. आता ह्याला आपण काय करू शकतो अति जांभया? एक तर आपल्या झोपेचं वेळापत्रक आपण हे करावं, मेंटेन करावं, म्हणजे आपण काय वेळी जेवावं. शक्यतो मी सगळ्यांनाच सांगतो की एक साडेसात आठ वाजेपर्यंत काय शक्य असेल तर जेवून का त्याच्यानंतर दोन तासाने झोपा. जर समजा तुम्हाला जांभया येत असेल, तुमची काही मीटिंग आहे, एक इम्पॉर्टंट मीटिंग आहे आणि जर तुम्हाला जांभया येत असेल तर तुम्ही एक असा दीर्घ श्वास घेता का, जसं आपण मेडिटेशन करतो ना, ते घेतल्यामुळे परत त्या मेंदूच्या बेसचं जे हे असतं तापमान का ते कमी होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या शरीरात काय जास्त ऑक्सिजन गेला जातो आणि त्यामुळे आपल्याला जांभयाची शक्यता कमी होते. दिवसभर मानसिकरित्या व्यस्त राहणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. जर समजा तुमचं काम दीर्घ असेल तर मात्र थोडी विश्रांती घेणं हे आवश्यक आहे. झोपेच्या आधी मात्र अल्कोहोल घेणं टाळा. जर समजा तुम्हाला काही काम नाही आहे, काय झोप यायची शक्यता आहे, की जांभया येत आहेत, तर मात्र अशा वेळेस काही विनोदी व्हिडिओज असतात का ते जरी बघितलेत तर सुद्धा तुम्हाला जांभया येणार नाहीत. आता आता मगाशी मी तुम्हाला सांगितलं मेंदूच्या तापमानाविषयी, तर आता त्याचा उपयोग असा करतात त्याच्यामध्ये का जांभया न येण्यासाठी की आपलं बर्फ असतो ना, का बर्फ एका रुमालात किंवा कपड्यात बांधून जरा इथे ठेवायचा डोक्याच्या वर, इकडे इकडे थोडा वेळ किंचित, हा काही सेकंद, त्यामुळे तुम्हाला इथे डोक्याला थंडावा येऊन तुम्हाला त्याप्रमाणे जांभया येत नाहीत. आलं लक्षात? किंवा तुम्ही सरळ आपल्या ए सी चेंबरमध्ये जा, का तर तिकडे सुद्धा तुम्हाला जांभया यायची शक्यता कमी आहे. तर हे असं जांभई पुराण. आता मी का जांभई पुराण लांबवत नाही आहे, ह्याचं कारण का ते पुराण ऐकून का आपल्यालासुद्धा जांभया यायची शक्यता आहे. ओके, टेक केअर, नमस्कार.